बापू राहुल, काय झालंय मा? असा का तोंड पाडून बसलास?
काय नाही नाना, पाऊस पडायला आहे, अजून वावरात पाळी फिरवली नाही. ते आपला तुषार नाही का ट्रॅक्टरवाला, त्याच्याकडे गेलतो.
हा हाय की.
त्याला म्हणलं बाबा तीन हजारात फिरून दे पाळी शेतात, ते साडेतीनच्या खाली यायला तयार नाही.
आई कसा येईना, मी सांगतो त्याला.
अहो सांगला हो, ऐकनाच झालंय त्यांना.
आई नाना बोलते न सबको कोलते, चल माया संग.
चला.
अरे हे लय तू लागलं, कालच बदलून आणलंय.
अरे आपल्या गाडीत कालच काम केलं की.
काय करावं बा आता?
बापू तुषार, हे राहुलच्या वावराला पाळी हाणायची म्हण, हाणून दे की.
हा ना ना आणतो की.
आ, ते अडीच हजार रुपये हात म्हणाले.
अहो ना ना, ट्रॅक्टरचं मेंटेनन्स लागते की नाही?
हा बरं बरं. सुभाष, तुझ्याजवळ हाय वाटाली की ट्रॅक्टर?
हाय की ना ना
ते अडीच हजारामध्ये हानकी याच्या वावराला.
मी कधी नाही म्हणलो, ते मला विचारलेच नाहीत की.
होय का? बरं बरं.
ना ना, मी दोन मध्ये मारतो की.
आ, आ, हे दोन मध्ये म्हणाला हे ना,
हा.
हजार मध्ये करतो.
हजार मध्ये.
हा चला.
बरं बरं.
अहो ना ना, हजार काय, मी फुकटात करतो.
ब- नाही नाही, तसं कसं आहे माय, डिझेल पुरते तरी पैसे घे की.
अहो डिझेलचं काय घेऊन बसल्या, मी माझ्या खिशातून पैसे टाकतो डिझेलला. चला
आ, ब- ए, हो, बरं बरं.
चला चला.
आ, ब- अ, बापू राहुल, तुझ्याजवळ किती पैसे हात माय आता?
तीन आहेत नाना.
आ, नाही, हे हे पाचशे रुपये राहू दे मला बिड्या काढ्याला. आ बाकी ते फुकटातच करायला की.
有人。